स्वागत आहे मित्रांनो तुमचा एक न्यू व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांना जय आदिवासी. आज तक आज घरीच होतो, कारण की आज दुपारून पेपर आहे, त्याच्यामुळं मग कुठं जायला नाही जमलं. जेवण वगैरे झाले, आंघोळ सगळं सगळं आवरून ओकेमध्ये आहे आता, कारण की आता फक्त दोन वाजायची वाट पाहत होतो. म्हणलं थोडं जेवण केलं, म्हणलं आता थोडं फिरावं म्हटलं. आज काय कुठं गेलोच नाही सकाळपासून, तर बोर झालं होतं घरामध्ये आणि करमत पण नव्हतं. कसं हे दुपारचे पेपर जर असले ना मित्रांनो, काय खरंच लई कंटाळा येतोय. दोन ते साडेचार वाजूस तर पेपर आहे, त्याच्यामुळं काही चार साडेचारपर्यंत तर काही उठूनच आणि बोर वाटत विशेष म्हणजे दोन वाजूस तर. चला मग तुम्हाला तिकडं फिरवतो. बघा तिकडं रोड आहे, तिकडं एक शेती पण आहे, तिथे एक बाग आहे. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आपल्या घरापासला रोड आहे, म्हणजे कॉन्क्रीट रोड आहे. तिकडं ते ट्रॅक्टर चाललंय ना, ते मोठा डांबरी आहे. तिकडं शिर्डी नगर मनमाडला हायवेला टच होतो तो रोड. मित्रांनो ह्या वेला विषयी तुम्हाला काय माहिती आहे का? हे वेल आहे ना, आपण जर एका ठिकाणी टाकलं ना, थोडं जरी टाकलं ना तरी ते ना जास्त पांगत असतं. सगळं झाड पॅक केलंय त्याने बघा, असं दोरीसारखा दिसतोय डायरेक्ट वेल. याला अमर वेल का काहीतरी म्हणतात बरं का, एवढं काय माहीत नाही मला, पण अमर वेलच म्हणतात वाटतं याला. हे बघा किती मोठं झाड आहे, पण पॅक करून टाकलंय. दोरीसारखं जे सर्व पॅक झालंय झाड, एकदम बारीक असा वेल आहे मित्रांनो. हे बघा कसा दिसतोय, दोरीसारखा दिसतोय, रबलाच्या दोरीवानी वाटत. आणि हे पोरं काय करतात लहानेले, घरी असले का मग लगे इक इथला तोडायचा, लगे पुढं टाकायचं. ते बघा त्या काठीवर पण आहे, ते आपलं घर, आणि त्या काठीवर पण टाकलेलं आहे. हे पोरांनीच, छोट्याल्या पोरांनीच लय पांगावलंय तो, अख्खीकडे पांगावलेलं आहे. ह्या बघा इथं पण आहे, हे सगळीकडे पांगावलंय पोरांनी. काय खरंय, कारण की हा वेल असा मरत पण नाही म्हणतात, अमरवेल का काय नाव आहे त्याचं वाटतं, असे म्हणतात घरचे. आपल्याला तर काय माहीत नाही अजून कोणचा वेल आहे कोणचा नाही. सगळीकडे टाकलेला आहे, आपल्या इकडे टाकत आहेत बारका, पण दिसला की लगे उचलून फेकत असतो. त्याच्यामुळं काय तिकडे तर काय अजून झालं नाही. आधी एकच झाडावर होतं, हे ह्याच ठिकाणी होता. आता आता पूर्ण बेतत आणलंय, फार तिकडेपर्यंत गेलाय ते वेल. घरावर फेकलं तर घरावर होईल ना तो, आहे की नाही. आणि त्याला पाणी वगैरेची काय गरज नसती, त्याच्यामुळं तो कुठे टाकला तरी येतच असतो मित्रांनो. या बघा इकडं हा डांबरी आहे आपल्या घरापासला. ट्रॅक्टर चाललाय मित्रांनो. हा मोठा डांबरी मित्रांनो, हवे आपल्या घरापासला. त्या बघा सीताफळाचा बाग आहे मित्रांनो, सीताफळाचा बागच आहे रोडच्या कडाला आमच्या. आणि इकडे गहू लावलेला आहे आणि इकडे लागण केलेली आहे मित्रांनो. काल परवाच बियाणं दाबून झालेलं आहे, तेव्हा काय दिसत नाही बियाणं. सकाळी तर मित्रांनो धुकं पडलं होतं आणि आत्ता चांगलं ऊन पडलंय. वातावरणाचं पण सांगता येत नाही कधी चेंज होईल. सकाळी धुकं पडेल होतं ना, आता चांगलं ऊन पडलंय बघा. हे बघा किती ऊन पडलंय. सकाळी धुकं होतं. थंडी कधी वाजते. काल तर काय परवाच्या रात्री तर थोडा थोडा पाऊस झाला होता इकडं आमच्या इकडं. काय परतीचा पाऊस का काय म्हणते वाटतं त्याला, तो झाला होता. कधी काय होतं सांगता येत नाही. <laughs> चला मित्रांनो जाऊ घरी आता. मित्रांनो आता घरी आलं, जायचं आहे, त्याच्यामुळं थोडा आराम वगैरे करावा म्हणलं. मग चार साडेचारपर्यंत सुट्टी नाही आपल्याला, आराम वगैरे करू. मग पेपरला जायचं आहे, थोडा आराम करा, आराम करतो, भेटूया नंतर. दोन वाजलेत मित्रांनो, आता निघायचं जे. दोन वाजलेले, साडेचारला पेपर सुटणार आहे आपला. आवरलं, हॉल तिकीट वगैरे सगळं घेतलं, पेन वगैरे, आता निघायचंच होतं. भेटू मित्रांनो चार चार साडेचार वाजता. मित्रांनो आता संध्याकाळ पार संध्याकाळ झालेली.
पेपर देऊन घरी आलो मित्रांनो, तोंड हात पाय धुतलं, चहा वगैरे घेतला, मस्त आता टेरेसवरून बसलो मित्रांनो, कारण की कटाळा आलाय भरपूर. पेपरला गेलं, दुपारून पेपरला गेलं म्हणलं लय बोर होत असतं मित्रांनो. पेपर लयच लांब, कटाळाच लय येतोय. सकाळचं पेपर असल्यावर काही वाटत नाही मित्रांनो. कसं आहे, दोन एक पेपर बाकी होते, म्हणजे आज शेवट झाला पेपरचा. आज शेवटचा पेपर होता मित्रांनो, आज शेवटचे पेपर संपले आता. आता काही टेन्शन नाही राहिलं नाही पेपरचं. निवांत असं बसलोय मित्रांनो आता वर. वातावरण पण शांत झाले, संध्याकाळचा टायमिंग झाला मित्रांनो, त्याच्यामुळं काय आता सगळं शांत शांत वाटू राहिलं. आणि विषय असा म्हणजे वर बसण्याची ना वेगळीच मजा असते मित्रांनो संध्याकाळच्या टायमाला, कारण की वातावरण शांत असतं, कोणी डिस्टर्ब करायला नसतं, आपलं एकदम मन मोकळं बसता येतं. हा बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो वातावरण कसं झालं आहे. बघा संध्याकाळचा टाईम झाला आहे आता. इथं बसलोय मित्रांनो मी. हे बघा इथं लिंबोणीचं झाड आहे, पेरूचं एक झाड आहे. इथं पायरीवर बसलोय मित्रांनो, कसं निवांत वाटतंय. कोणी वर्ष आहे पण वर्ष खाली गेली, तिचं काम चालू आहे मित्रांनो. चला तुम्हाला दाखवतो अजून पलीकडलं ठिकाण दाखवतो. हे बघा मित्रांनो, तुम्हाला मित्रांनो असं धुकं धुकं दिसत असेल, त्या घराकडे दिसतं ना तिकडे धुकं बघा, धूर धूर इकडे आहे बरं का मित्रांनो, इकडे धुकं पडलेलं आहे थोडं. वातावरण तसं झालेलंच आहे तयार संध्याकाळचं. हे बघा इकडं, तिकडं एक बाबा बसलेत, गाडी चालली रोडने. घरामागं मित्रांनो, घरामागं कोबी लावलेला आहे मित्रांनो, शेजाऱ्यांचं वावर आहे, आपल्याला काही शेती वगैरे नाही. दाखवतो तुम्हाला, चला वरूनच दाखवतो. हे झाडं दिसतेत ना मित्रांनो लाल फुलाचे, तेवढ्यापर्यंत आपली जागा आहे. हे बघा, हे को कोबूचं शेत, कोबूचं शेत आहे मित्रांनो. पलीकडे जे दिसतंय ना ते मका लावलेली आहे. हे बघा पाठीमागचं इथं चूल आहे आमची. संध्याकाळच्या टायमाला स्वयंपाक वगैरे करतो आम्ही. कधी कधी पेटवतो, कधी कधी नाही पेटवत. एरिया पुरा मित्रांनो असा शेती प्लॉट आहे मित्रांनो आमचे. कसं आम्ही शेती प्लॉटमध्ये जागा घेऊन घर बांधलं होतं. घराला बांधून चार पाच वर्ष झाली, बराच टाईम झाला, कालावधी गेला घराला बांधून. कसं मग मम्मी पप्पा बाहेर असतात. आणि आत्ताच वर्ष वर्षापूर्वी म्हणजे अजून वर्ष नाही झालं, वर्षापूर्वी माझं लग्न झालं. म्हणजे पुढच्या महिन्यात आहे ना लग्नाला वर्ष होईल, नाही पुढच्या त्याच्या दुसऱ्या महिन्यात लग्नाला वर्ष होईल माझं. वर्ष आता काम करते, खालीच गेली, आत्ताच खाली गेली ती. हे काही इथं चालू होतं तिचं पण काम. मित्रांनो आजचा जो ब्लॉग तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी, सर्वांना गुड नाईट मित्रांनो. आजचा व्लॉग इथंच समाप्त करतो मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.